स्वर्गीय सागर वाईंगडे यांच्या कुटुंबियास मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाखाची मदत. मुरलीधर जाधव यांच्या प्रयत्नांना मुख्यमंत्र्यांची ताकद. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या जानेवारी महिन्यातील गडकोट मोहीम दरम्यान हुपरी तालुका हातकणंगले येथील सागर पांडुरंग वाईंगडे या तरुणाचा मोहीम सर करताना दरीमध्ये कोसळून दुर्दैवी मृत्यू झाला होता. कुटुंबाचा आधार असणाऱ्या सागर याच्या अनाकलनीय मृत्यूनं वाईंगडे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळल्यानं हुपरी परिसरात हळहळ व्यक्त केली जात होती. वाईंगडे कुटुंबातील तरुण हा होतकरू युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं मुख्यमंत्री सहायता निधीतून त्याच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याची विनंती शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख तथा गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती.
सदर घटनेची माहिती माजी जिल्हा प्रमुख तथा गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटून दिली. तसेच विशेष बाब म्हणून तात्काळ सदर प्रकरण मंजूर करण्याच्या सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संबंधितांना केल्या होत्या. त्यावर कार्यवाही करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाख रुपये वाईंगडे कुटुंबियांना मदत म्हणून मंजूर केले. मंजूर रकमेचा धनादेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते स्वर्गीय सागर यांच्या मातोश्री श्रीमती गीता पांडुरंग वाईंगडे यांना मुंबई येथे सुपूर्द करण्यात आला. शिवसेना परिवार व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या पाठीशी ठामपणे उभा असून आपण कोणतीही काळजी करू नका, अशी भावना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी वाईंगडे कुटुंबियांशी संवाद साधताना व्यक्त केली. तसेच मुरलीधर जाधव आपल्याशी सातत्याने संपर्कात असतील व आपल्याला हवी ती मदत करतील असा शब्दही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिला. मदत वाईंगडे कुटुंबियांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसेना परिवार मिळून पाठपुरावा केल्याचं समाधान असल्याची भावना मुरलीधर जाधव यांनी व्यक्त केली. यावेळी युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी मुरलीधर जाधव, सुनील गुदले, कपिल पांडुरंग वाईंगडे, आशिष वाईंगडे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.